फक्त भगवंताचं भजन कर, फक्त भगवंताचं भजन करे, बाकीचं सारं जगत स्वप्न आहे असं ज्याला कळालंय तो भजने आहे. कळलं ना? आपलं आणखी भजन सुरू झालं नाही, भोजनाचीच मात्रा कमी झाली नाही. तुम्हाला काय वाटलं आपलं भजन सुरू झालं वाटायला? हा, याला याला शंकर म्हणतात. जनी म्हणते फक्त भजन शिव करतो, आणि ते शिवाचं लक्षण आहे. भगवान शिव म्हणतात उमा कहे मैं अनुभव आपणा. काय तुमचा अनुभव? सत हरी भजन, फक्त भजन कराय, बाकी सगळं स्वप्न होत आहे, सगळं खोट आहे. हे शंकराचं म्हणणं आहे. आणि असं ज्याला वाटते त्याचं नाव महादेव आहे. आणि महादेवाचे पंचमकार आहेत. ऐका, त्याला महादेव म्हणण्याचं कारण आहे. पहिलं लक्षण आहे महादेवाचं, ज्याला सगळ्याविषयीचं ममत्व आहे त्याला महादेव म्हणतात. आपल्याकडे ममत्व आहे का सांगा ना सगळ्याविषयीचं? हा, बाजूला बसलेल्या बाईला ती बाई दोन दिवसानंतर आली, अचानक आली, हिच्या जवळ बसली. अगं सरक ग पलीकड. आता ती बाई बिचारी कथेला आली, दुपारच्या कथेला आली, आपलं लेकरू घेऊन आली. ए बाई सरक ग म्हणली पलीकड जरा, दोन दिवसापासून माझी जागा आहे म्हणली, घेऊन जाऊ नको मा, एवढंच कर जागा. सगळ्याविषयीचं ममत्व आपल्याला नाही, लक्षात ठेवा. आपल्याला आपल्याच कुटुंबाविषयीचं ममत्व आहे, आपल्याच पोराविषयीचं ममत्व आहे. बारकाई नाही का बरं ममत्व शब्दाकडे माझ्या बघा, ममत्व चांगलं नाहीये. ममत्व शब्द परमार्थामध्ये नाही चालत, लक्षात ठेवा. चालतंय का महाराज? ममत्व शब्द नाही चालत. पण ममत्व कोणतं चांगलं आहे? शंकराचं ममत्व चांगलं आहे. ममत्व काही कुटुंबापुरतं राहणं ममत्व चांगलं नाहीये, ममत्व सार्वभौम राहणं चांगलं. माझ्या ज्ञानोबराला ममत्व आहे. जे खळाची व्यंकटे सांडो तया सत्कर्म रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. माझ्या ज्ञानोबराचं सार्वभौम ममत्व आहे, लक्षात ठेवा. सार्वभौम जर ममत्व असेल मग काही फरक बसत नाही, लक्षात ठेवा. आपलं ममत्व काही लोक करताय, लक्षात ठेवा. आपलं ममत्व म्हणून आपण जीव. जीवाचं लक्षण म्हणजे काय? त्याचं सार्वभौम ममत्व नाहीये. दोघे जण भाऊ होते, आता सांगतो दृष्टांताला. आंब्याचं सीझन सुरू झालं, निलमी आंबे आले. कलमी म्हणतात की निलमी मोठे, हं?
मोठे आंबे एक किलो मध्ये एकच आले बाबा, किलो मध्ये दोनच आंबे आले. एक आंबा छोटा आला, एक आंबा मोठा आला. आणि ते दोन आंबे घेऊन ते घरी आला. दोघ जण भाऊ होते, दोघाला एक एकच पोरग होत. बाबा आले म्हणून इकून पोरग आलं, याच याचं पोरग आलं. मोठे बाबा आले म्हणून इकून भावाचं पोरग आलं. बाबा काय आणल्या? त्या दोघांचे म्हणणे, बाबा काय आणल्या? एका हातामध्ये आंबा आहे, उजव्या हातामध्ये तो आंबा मोठा आहे, या हातामध्ये आंबा आहे तो आंबा छोटा आहे. जिकडे छोटा आंबा आहे तिकडे आपलं पोरग आहे, मोठा आंबा आहे तिकडे भावाचं पोरग आहे. काय केलं असेल होतं ना? गुणाकार केला, मल्टिप्लिकेशन, गुणाकार केला, मल्टिप्लाय केलं, लक्षात ठेवा. असं केलं हात, असा हात केल्याबरोबर वरच्या मजल्यावरचा भाऊ खाली उतरला आणि सांगितलं, दादा आधी व्हायला होय म्हणलं. अरे म्हणून सोयाबीन, ते सोयाबीन सांगू नको म्हणला, कापूस सांगू नको म्हणला, व्हायला होय मला आली. अरे म्हणलं इतक्या वर्षापासून काही घोळ केला नाही, कधी काही तुला बोललो नाही, कधी आपलं कधी भेद काही भानगड झाली नाही, आणि तू इतकं काय लगेच तू व्हायला होय म्हणालास म्हणला. त्यांना म्हणला सगळं काही आंब्यानं दाखिलं म्हणलं, आंब्यानं सगळं दाखिलं. लक्षात ठेव. आपल्याकडे ममत्व आहे, आपल्याच कुटुंबापुरतं आहे. माझ्या शंकराचं ममत्व सार्वभौम आहे, त्याच्याकडे पहिला मकार आहे, सार्वभौम ममत्व आहे, सार्वभौम ममत्व आहे, त्याचं भजन खरं आहे. विडाल विठ्ठल.